एक्स सर्व्हिसमेन हौसिंग सोसायटीच्या जागेवर केलेले अतिक्रमण काढावे, निवेदनाद्वारे केली मागणी. आदर्श शिक्षण संस्थेने विनापरवाना व अनधिकृत बांधकाम केलेल्या मिळकतीवर व तेथील नागरिकांना व सभासदांना होत असलेल्या नाहक त्रासाबद्दल इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त अशोक कुंभार यांच्याकडे संस्थेच्या सभासदांनी निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली. तर सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की इचलकरंजी वार्ड नंबर 11 येथील the Ichalkaranji Ex Serviceman Cooperative Housing सोसायटीच्या मिळकतीवर आदर्श शिक्षण मंडळाने नियमबाह्य कब्जा केला आहे व कोणताही बांधकाम परवाना न घेता बांधकाम करून अवैधरित्या शिक्षण संस्था सुरू केली आहे. शिक्षण संस्था ही मध्यवस्तीत असल्याने सभासद, नागरिक यांना त्रास सहन करावा लागत आहे, कारण मुले अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत असतात व मुलांची भांडणे, मारामारी, अश्लील हावभाव करत असतात. शिक्षक व मुलांची वाहने, सायकली रस्त्यावर उभी केल्याने नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. याआधी आदर्श शिक्षण संस्थेला तोंडी व लेखी सूचना दिल्या आहेत, परंतु त्यानंतरही त्रास सुरूच आहे. या शाळेतील मुले मुली यांच्यावर शिक्षकांचे नियंत्रण नाही. त्यामुळे शाळेच्या आवारात मारामारी, दंगा, गोंधळ सतत होत असल्याने त्याचा नाहक त्रास तेथील रहिवाशांना होतो व एका खासगी अकॅडमीशी करार करून शिक्षणाचा बाजार सुरू केला आहे. वार्षिक सर्वसाधारण सभा 1986ला नियमबाह्य ठराव करून प्लॉट आदर्श शिक्षण संस्थेला देण्यात आला आहे. सदर जागेचा कोणताही रजिस्टर दस्त नसताना आदर्श शिक्षण मंडळाने आपल्या कब्जात घेतलेला आहे व नूतन संचालक मंडळांनी 2024 रोजी बोलवलेल्या विशेष सर्वसाधारण सभेत ठराव करत 1986ला झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये झालेला विनापरवाना बेकायदेशीर ठराव सर्व सभासदांनी रद्द केला असून सदरच्या मिळकतीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नूतन संचालक मंडळाला दिला आहे. तरी महानगरपालिका दप्तरी ज्या प्लॉट संदर्भात केलेली नोंदी तपासून त्यामध्ये स्वतः लक्ष घालून चौकशी करून संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी व येत्या 15 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास सर्व सभासद, नागरिक व भागातील रहिवासी महानगरपालिकेच्या आवारात वाहनांची पार्किंग तसेच ठिय्या आंदोलन व चक्री उपोषण करून आंदोलन करू, असं आशयाचे निवेदन इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त अशोक कुंभार यांना देण्यात आले. तर यावेळी चंद्रकांत अनुरकर, श्रीकांत सांगावकर, दीपक कोळेकर, कृष्णराव अलुगडे, प्रकाश गायकवाड, रमेश बेडगे, अण्णासो गानमोठे, शंकर लिप्पारे, मुकुंद शेंडगे, विजय मलाबादे व माजी नगरसेवक संजय जाधव तसेच सभासद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.